भारत हे राष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे बावन्नपासून आजवर सतरा लोकसभा निवडणुका झाल्या. यंदा अठराव्या लोकसभेसाठी निवडणुका होत आहेत आणि आजवर कधीही एवढा संघर्ष किंवा टोकाचा प्रचार प्रसार आपण पाहिला नाही, तो या अठराव्या लोकसभेसाठी पाहायला मिळतोय. दोन हजार पंधरा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोनदा निवडणुका जिंकत ज्या भारतीय जनता पक्षानं या देशाच्या एकूणच वाटचालीला विकासाकडे नेत राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर दखलपात्र बनवलं, त्या भाजपप्रणित मोदी सरकारला यंदाची निवडणूक भारी पडायलाच हवी. यासाठी विरोधी पक्ष जेवढा एकवटलेला नाही आहे किंवा पेटलेला नाही आहे, तेवढ्या अधिक या देशाबाहेरच्या काही समाजकंटक शक्ती पेटून उठलेल्या आहेत. या देशातले मुसलमान टप्प्याटप्प्यानं वेगवेगळ्या प्रांतात त्यांना ठरवून दिलेल्या पक्षांच्या मागे ठामपणे उभे राहताना दिसत आहेत. संपत आलेली कम्युनिस्ट चळवळ केरळसारख्या दक्षिणेतल्या राज्यातून सूत्र हलवत देशभरात अर्बन नक्षली पेरत आहेत. मित्रो, या व्यतिरिक्त एक मोठा प्रभावी मार्ग आहे, तो म्हणजे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स. या प्लॅटफॉर्मवरून अतिशय प्रभावीपणे आपला अजेंडा वेगवेगळ्या उदाहरणांच्या माध्यमातून सामान्यांपर्यंत पोहोचवला जातो आहे. यामध्ये ट्विटर, फेसबुक, इंस्टाग्राम, त्याहीपेक्षा एक सक्षम असं माध्यम म्हणजे यूट्यूब. या यूट्यूबचा वापर सढळ हस्ते केला जातो आहे. अर्थात आमच्यासारख्या यूट्यूबर्सवरही अनेकजण आरोप करत असतातच की तुम्ही एक प्रकारचा अजेंडा सेट करत असता. होय, हे खरं आहे, मी तरी किमान नाकारत नाही. जिथे माझ्या धर्माचा विषय येतो तिथं कोणी काहीही म्हणेना, मी बायस असतो. हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व मांडलेल्या माझ्यासारख्यांना या टीकाकारांच्या टोमण्यांनी काही एक फरक पडत नाही. पण मित्रांनो, आमच्याकडून जे केलं जातं आहे ते धर्मरक्षणासोबतच या देशाच्या विकासासाठी असतं. पण आजकाल लिबरल जमातीकडून मोठ्या प्रमाणात नरेटिव्ह सेटिंग होताना दिसतंय आणि त्यासाठी यूट्यूब चॅनल्समधल्या काही मिलियन सबस्क्रायबर्स असणाऱ्या, म्हणजे मिलियन सबस्क्रायबर्सच्या क्लबमधल्या चॅनल्सना प्राधान्य दिलं जातं आहे. त्यातही जे मूलतः डाव्या विचारांचे लाल तोंडाचे आहेत ते जरा जास्तच उत्साहानं यात राबताना दिसत आहेत. कसं आहे की निवडणुका या वेगवेगळ्या विचारधारा असणाऱ्या पक्षांमध्ये लढवल्या जातात. राजकीय पक्ष एकमेकांच्या विरोधात लढतात, पण आज आज सगळ्याच राजकीय पक्षांना त्यांच्या विरोधात कुठला राजकीय पक्ष दिसत नाही आहे, तर मोदी नावाचा पहाड दिसतोय. या पहाडानं देशाला जगभरात मान मरातब मिळवून दिला. गरिबीनं पिसलेला देश, या देशाचा नागरिक यांची आर्थिक स्थिती सुधारत अकराव्या क्रमांकावरची अर्थव्यवस्था आता तिसऱ्या क्रमांकावर आणत आज विश्वगुरू बनण्याकडे वाटचाल करतो.
पण हा विकास ज्यांच्या डोळ्यात खुपतोय त्यांनी मजबूत कंबर कसली आहे. त्यांचे पाळीव भाट चमचे फक्त आणि फक्त मोदी विरोधातला अजेंडा राबवताना दिसत आहेत. असंच एक चॅनल आहे जे dhruv rathi नावाचा यूट्यूबवर चालवतो. याचे व्हिडिओज जे काहीतरी नवीन माहिती मिळते अशा समजातून अनेकजण पाहतात, तसा मीही पाहायचो. पण हळूहळू त्याच्या व्हिडिओमधला एकसुरीपणा आणि त्यातून डोकावणारा मोदी विरोध दिसायला लागला. आपल्यापैकी असंख्य लोक असेही आहेत की जे हिंदू म्हणून कट्टर आहेत पण कुणाचेही भक्त नाही आहेत. त्यांनाही अशा बायस अँगलचं नरेशन लागलीच समजतं. dhruv rathi एक साधन संपत्तीनं भरपूर असा कंटेंट क्रिएटर आहे जो आधी काही काळ येऊन येऊन जाऊन भारतात असायचा. असायचा यासाठी की तो भारतीय असला तरी सध्या जर्मनीत स्थायिक आहे. आधी शिक्षणासाठी जर्मनीत गेलेला dhruv rathi नंतर तिथेच स्थायिक झाला, कारण त्यानं त्याच्या जर्मन मैत्रिणीशी मागच्या वर्षी लग्न केलं. उत्कृष्ट असं संशोधन, चांगलं स्क्रिप्ट, त्याला जोड देणारं इन्फोग्राफिक्स आणि ॲनिमेशन, कडक एडिटिंग याच्या जोरावर ध्रुव राठीनं हाताळलेले सारेच विषय हे या देशातल्या इंटेलेक्च्युअल आणि सर्वसामान्य जनतेलाही आवडू लागले. ध्रुव राठीच्या चॅनेलचा पसारा वाढू लागला. त्याच्या फॉलोअर्स आणि सबस्क्रायबरची संख्या जसजशी वाढत गेली तशी त्याच्याकडच्या मदतनीसांची संख्या वाढू लागली. मोठी टीम आज dhruv rathi पदरी बाळगून आहे. मोठी टीम असणारे लिबरल यूट्यूबर्स हे संख्येनं जास्त आहेत. अगदी रवीश कुमार जो परवाच एक करोड सबस्क्रायबरचा आकडा पार करून गेला आहे, अजित अंजुम, सत्य हिंदी, अभिसार शर्मा, दीपक शर्मा असे अनेक लोक जे पूर्वी नॅशनल चॅनल्सवर दिसायचे ते आता स्वतःची यूट्यूब चॅनल्स चालवत आहेत. त्यांच्या सबस्क्रायबरची संख्या ही किमान एक मिलियन म्हणजे दहा लाखांच्या पुढेच आहे. यांचा एकच अजेंडा आहे, सरकारच्या धोरणांना, निर्णयांना विरोध करणं, मोदी आणि शहांवर आगपाखड करणं, मोदींना फेवर करणाऱ्या मोदी माफ करा मोदी नाही गोदी मीडियाला ट्रोल करणं हे यांचं काम. तर मित्रो, तुलनात्मक संख्येनं प्रचंड असलेली ही ट्रोल आर्मी मोदींच्या प्रतिमा भंजनात आघाडीवर असतेच. पण dhruv rathi या तरुण यूट्यूबरची प्रतिमा जे हिंदी भाषिक राज्यांमध्ये बॉय नेक्स्ट डोर अशी आहे, म्हणजे त्या आपल्या घरातल्याच एक असा वाटणारा हा तरुण मागच्या वर्ष दीड वर्षापासून मोदींच्या मागे हात धुवून लागलाय. नव्हे त्याला मोठ्या प्रमाणात रसद पुरवत त्याच्याकडून हे अघोषित युद्ध छेडायला लावणारे त्याचे आईबाप हे थेट लंडन आणि चायनामधून त्याला सगळा माल मसाला पुरवत असतात. तर हिंडेनबर्ग रिपोर्टचा मामला असो की शेतकरी आंदोलन, प्रत्येक घटनांचा फायदा उचलत त्यातून मोदी विरोधाचं नरेटिव्ह सेट करण्याचं काम हे लोक करत असतात. मी हे काय नव्यानं सांगतोय का तर नाही, तुमच्या आमच्यासारख्या सगळ्यांनाच हे चांगलं ठाऊक आहे. पण dhruv rathi अलीकडे चार भागांची एक मालिका घेऊनच मैदानात उतरलाय, ज्यात त्यानं भारतीय जनता पक्षाच्या भूमिका, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कार्य, हिंदू एकतेचा अजेंडा यावर इतिहासातले दाखले देत तो इतिहास ट्विस्ट करत भाजपा कसा जातीय द्वेष पसरवते आहे हे ठासून सांगण्याचा प्रयत्न करताना दिसतोय.
The dictator, डरावा डिक्टेटर, इंडियाज बिग स्कॅम, म्हणजे त्या इलेक्ट्रल बॉन्डवरची ती माल एक एपिसोड होता, रियालिटी ऑफ ब्रेन वॉश या सिरीजनं त्यानं सुरुवात केली, ज्यात तो मोदींवर सडकून टीका करताना दिसला. पण नंतर त्याने खतरा, रियालिटी ऑफ मेरा अब्दुल यातला लव जिहादचा मुद्दा, हिंदू मुस्लिम वादाचा खरा चेहरा असे भंपक शब्द वापरून त्याने एक व्हिडिओ बनवला, जो सांगतोय की मोदी आणि त्यांची हिंदुत्ववादी टीम जाणीवपूर्वक देशात खरं तर अस्तित्वात नसलेला लव जिहादचा मामला रंगवून सादर करतायत. कुणाला खरंही वाटेल की प्रत्यक्षात असं काही नसतंच बुवा. मला त्या सगळ्या दावेदारांना आव्हान द्यायचं आहे की लव जिहादचा पुरावा पाहिजे तर या महाराष्ट्रात, बाहेर कुठे जाण्याची गरज नाही, महाराष्ट्रात या. मी उगाच महाराष्ट्राबाहेरच्या त्या यू पी, बिहार किंवा बंगालमधल्या प्रसंगाचे दाखले देणार नाही, तर पश्चिम महाराष्ट्रातल्या कराडमध्ये या, सांगलीमध्ये या, कोल्हापूरमध्ये या, ज्या केसेस घडल्यात ना तिथे त्याच दाखवेन तुम्हाला मी पुराव्यासकट. म्हणे लव जिहाद असा काही प्रकारच नाही. मग त्या श्रद्धा वालकरचे तुकडे जे करून फ्रीजमध्ये ठेवून ठेवले होते त्या आफताबनं, ते काय होतं? कर्नाटकमधल्या काँग्रेस नगरसेवकाच्या मुलीवर नेहा हिरेमठवर सात वेळा कोयत्याचे वार करून जीवे मारणाऱ्या फैयाजच्या मनात त्यावेळेला काय चाललं होतं हे मला कोणी समजावून सांगेल? ध्रुव राठीला जर्मनीत बसून भारतात अगदी खेड्यापाड्यात नेमकं काय चाललंय हे मीठ मसाला लावून सांगणाऱ्यांना आधी आवरलं पाहिजे. त्याचं काम टेलिप्रॉम्प्टरवर दिसणारी स्क्रिप्ट वाचणं एवढंच असतं, एवढंच मर्यादित आहे, पण त्याचा प्रभाव जवळपास एक करोड सत्त्याण्णव लाख सबस्क्रायबर्सवर पडतो. हे नाकारून चालणार नाही. मोदींचं सारंच चांगलं, त्यांनी जे केलंय ते सारंच योग्य असं एखादा अंधभक्त जरूर बोलेल, पण ज्याची सदसद्विवेकबुद्धी शाबूत आहे, ज्यांना सारासार विचार करता येतो, तो असा अजिबातच बोलणार नाही. पण मोदी एक पंतप्रधान म्हणून किती यशस्वी ठरलेत याचे मापदंड वेगळे असू शकतात. पण भारतात भारताच्या इतिहासातल्या काही घटनांचे दाखले देत मुस्लिम आक्रमकांचं उदात्तीकरण करणं, हिंदूंवर मुसलमान शासकांनी के शेकडो वर्ष केलेला अन्याय नाकारणं, उलट पक्षी असं म्हणणं की औरंगजेब हा कम्युनल राजा नव्हता तर सेक्युलर राजा होता, त्यानं जे जे काही उपकार केलेत हिंदूंवर ते ध्रुव राठीच्या तोंडूनच ऐका तुम्ही.
मुस्तईद खान की मासिर ए आलमगिरी एक फारसी भाषा की किताब है. इसमें लिखा गया है कि कैसे औरंगजेब ने ऑर्डर्स दिए थे कि हिंदू मंदिरों को तोड़ दिया जाए ताकि इस्लाम को ढंग से एस्टेब्लिश किया जा सके. व्हाट्सएप का माफिया प्रोफेसर और हिस्टोरियन इरफान हबीब को एक विलन बना देता है, क्योंकि वो कहता है कि इरफान हबीब कभी इनकी बात ही नहीं करते. लेकिन एक्चुअली में प्रोफेसर इरफान हबीब ने कभी भी इन चीजों को मना नहीं किया. इन्होंने कहा है कि कैसे औरंगजेब ने मथुरा और वाराणसी में मंदिरों को तोड़कर मस्जिद बनाए. एक और हिस्टोरियन जिनके खिलाफ बहुत नफरत फैलाई जाती है इस माफिया गैंग के द्वारा, वो है ऑड्री ट्रुश्के.
लेकिन उनके इस आर्टिकल को देखिए जो इन्होंने स्क्रॉल में लिखा था, इन्होंने भी कह रखा है कि औरंगजेब ने बड़े बड़े मंदिरों को टारगेट किया। लेकिन अब तैयार हो जाइए दोस्तों कहानी में एक ट्विस्ट के लिए। साल सोलह सौ चौवन में औरंगजेब ने एक प्रिंसली ऑर्डर भेजा था राणा राज सिंह को, जो कि मेवाड़ के हिंदू राजपूत राजा थे। इन्होंने कहा था कि बड़े बड़े राजा ईश्वर की परछाई होते हैं और हर राजा को इस बात पर ध्यान देना चाहिए कि हर मजहब के लोग उसके शासन में शांति से रहें, प्रॉस्पेरिटी में रहें। इसी चिट्ठी में इन्होंने हर उस राजा के खिलाफ लिखा जो तास्सुब करता है, बिगटरी करता है किसी भी भगवान की जगह को तबाह करके। इन्होंने लिखा कि जब ये सत्ता में आएंगे तो इन सारी अन इस्लामिक प्रैक्टिसेस को होने से रोक देंगे। इतना ही नहीं, आगे सुनो, औरंगजेब ने अपने आप को राजा घोषित किया इकतीस जुलाई साल सोलह सौ अट्ठावन को और फरवरी सोलह सौ उनसठ में उसने एक फरमान भेजा बनारस में। इस फरमान में लिखा था कि उन्हें पता चला है कि कुछ हिंदू लोगों को यहाँ पर हरास किया गया है, स्पेशली कुछ ब्राह्मण लोग जो यहाँ पुराने पुराने मंदिरों में बैठे हुए हैं। इन्होंने इस फरमान में लिखा कि सभी ऑफिशियल्स को ऑर्डर किया जाता है कोई भी इस जगह में डिस्टर्बेंस नहीं फैलाएगा, ना किसी ब्राह्मण ना किसी हिंदू पर कोई चोट आनी चाहिए। ये कोई एक दो ऐसे इंसिडेंट्स नहीं है, काफी है। साल सोलह सौ सत्तासी में औरंगजेब ने बनारस के एक घाट पर खाली जमीन पर ऑर्डर किया कि यहाँ पर घर बनाए जाएं पायस ब्राह्मण्स और होली फकीर्स के लिए। साल सोलह सौ अस्सी में औरंगजेब ने एक रिलीजियस डिस्कशन करी बैरागी हिंदू शिव मंगलदास महाराज के साथ और तोहफों की उन्होंने बरसात करी। साल सोलह सौ इक्यानवे में चित्रकूट में एक बालाजी मंदिर को सपोर्ट करने के लिए उन्होंने महंत बालकदास निर्वाणी को जमीन दी, टैक्स फ्री, और आठ गांव दिए। लिस्ट बहुत लंबी है। इलाहाबाद, वृंदावन, बिहार, अलग अलग जगहों पर औरंगजेब ने मंदिरों को बनाने के लिए जमीन दी या लोगों को बढ़ावा दिया कि वो मंदिर बनाए। ये सब सुनकर दोस्तों आप थोड़ा कंफ्यूजन में आ रहे होंगे कि एक तरफ औरंगजेब मंदिरों को तोड़ रहा था लेकिन दूसरी तरफ मंदिर बनाने के लिए ये जमीन दान कर रहा था। ये कैसे हो सकता है? औरंगजेब एक कम्युनल राजा था या एक सेक्युलर राजा था? इस सवाल का जवाब ढूंढने में मैं आपकी थोड़ी मदद करता हूं। आप मुझे यह बताओ, बीजेपी पॉलिटिशियन narendra modi क्या ये एक कम्युनल पॉलिटिशियन है या ये एक
औरंगजेब वर्सेस शिवाजी या एपिसोडमधून त्यानं औरंगजेब हा एक सेक्युलर राजा होता, छत्रपती शिवाजी महाराजही हिंदुत्ववादी किंवा हिंदवी विचारांचे नव्हते, तर तेही या मुघल शासकांचं अनुकरण करणारे सेक्युलर राजा होते. त्यांनी त्यांच्या पदरी असणाऱ्या रॅडिकल विचारांच्या सरदारांना हडकवलं होतं आणि कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला सन्मानानं परत पाठवलं होतं. साला हा एकच प्रसंग जो तो उठतो आणि दाखल्यासारखा आमच्या तोंडावर मारतो की बघा शिवाजी महाराज हे सेक्युलर होते. dhruv rathi हेच नरेटिव्ह पुन्हा पुन्हा सेट करू पाहतोय आणि त्यायोगे त्याला मोदींनी केलेली विधानं खोडून काढायची आहेत. काशी विश्वनाथ कॉरिडॉरच्या उद्घाटनाला मोदींनी जाहीररित्या छत्रपतींचा एक हिंदू राजा असा गुणगौरव केला होता. हिंदवी स्वराज्य संस्थापक औरंगजेबाचा कट्टर शत्रू. होय, औरंगजेब आपल्या उभ्या आयुष्यात जर कुणाकडून तत्वता पराभूत झाला होता तर तो आमच्या राजाकडून.
आमच्या राजांनी त्याच्या कडेकोट बंदोबस्ताला चूड लावून त्याच्या नजरकैदेतून पलायन केलं होतं. वर्षभर औरंग्याच्या हेरांना गुंगारा देत जवळपास महिना महिना ते मथुरा, काशी अशा ठिकाणीच राहून कधी रायगडावर पोचले हे शेवटपर्यंत त्या आलमगीराला कळलंच नाही. ही नामुष्की म्हणजे बादशाचा पराभवच होता. हा पराभव त्याला मरेपर्यंत सलत होता. आणि आमचे राजे या पलायनामधून आम्हा मराठ्यांना आयुष्यभराची शिकवण देऊन गेले होते. गनिमी कावा काय असतो. शिवरायांनी आपला देह ठेवताना जे वाक्य उच्चारलं होतं तेही महत्त्वाचं होतं. मी निघतो, माझी जाण्याची वेळ झाली आहे. सप्तसिंधू यवनांपासून मुक्त करा, काशी विश्वनाथ आणि इतर ज्योतिर्लिंगाची सुटका करून हिंदवी स्वराज्यात आणा. मला सांगा, कुठला सेक्युलर राजा असे हे शब्द त्याच्या निर्वाणीच्या क्षणी काढेल? पण dhruv rathi सांगतोय म्हणजे असंच असणार नाही का? शिवाजी महाराज सेक्युलर होते. परवा तर हद्दच झाली. dhruv rathi पक्का तयारीनं मोदींना खोटं ठरवण्यासाठी मैदानात उतरलाय स्पष्ट करणारा एक एपिसोड आलाय, Modi the real story. Modi हे गरीब नव्हते, त्यासाठी त्यांचे लहानपणीचे सूटबुटातले फोटो दाखवले. तर काढतात काही मुलं हौसेनं. मोदींचे वडील वडनगर रेल्वे स्थानकात चहाचा स्टॉल चालवायचे, त्यामुळे मोदी चायवाला कसा झाला नाही का, narendra modi चायवाला कसा झाला? तर तो चायवाले का बेटा आहे, त्यांना चायवाला म्हणू नका. ते चायवाला म्हणून स्वतः फुटेज खातायत. किती dhruv rathi. मोदींनी डिजिटल कॅमेरा वापरला, ते मोदींचा लंडन प्रवास, यू एस प्रवास, त्यांचे ड्रेसेस, त्यांचा चष्मा, त्यांचा गॉगल या साऱ्यांचा हिशेब dhruv rathi या एपिसोडमध्ये मांडतो. पण त्याला हे कळत नाही की पासष्ट वर्ष सत्तेत असणाऱ्या गांधी नेहरू परिवारानं देश धुवून खाल्ला की हो. गरिबीत खितपत असलेल्या ब्रिटिशांची गुलामी करणाऱ्या भारताचं नेतृत्व करणाऱ्या चिचा नेहरूंचे कपडे लंडनच्या लॉन्ड्रीत धुवायला जायचे. परदेशातून फिल्टरवाली triple five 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 cigarette यायची. गोऱ्या मेमच्या कमरेत हात घालून नाचायलाही आमचे चिचा नेहरूच पुढे असायचे. पण ही तुलना dhruv राठीच्या स्क्रिप्टेड व्हिडिओत अजिबात केली जाणार नाही. दाखवला जाणार मोदींचा वीस लाखांचा सूट, जो मोदींनी लिलावात विकला आणि चारपट अधिक पैसे जमवले जे सरकारी तिजोरीत गेलेले आहेत. असो, दिल्ली, नोएडा, गाझियाबाद इथून आपली यूट्यूब चॅनल चालवणारी असंख्य लिब्रांडू मंडळी सध्या मोदींवर गरळ ओकतायत, गरळ. आणि या भडीमाराला काउंटर करायला सो कॉल्ड गोदी मीडिया तोकडा पडतोय आणि हे दुर्दैवानं सत्य आहे. मोदींच्या अबकी बार चारसो पार या घोषणेनं खडबडून जागा झालेला विरोधी पक्ष यावेळेस पराकोटीचा संघर्ष करताना दिसतोय. त्या मोहिमेतलाच एक भाग म्हणजे सोशल मीडियावरचं हे नरेटिव्ह सेटिंग. सामान्य भारतीय या चमकदार, भपकेबाज आणि सत्य सांगण्याचं ढोंग करत संन्याशाचा आव आणून केलेल्या कथनाला बळी पडतायत, ज्याचा परिणाम लोकसभा निवडणुकांच्या मतदानावर आणि पर्यायानं निकालांवरही होऊ शकतो हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे यापुढच्या उरलेल्या तीन टप्प्यांमध्ये जे काही मतदान होणार आहे ते या नरेटिव्हच्या प्रभावाखाली न येत येता व्हावं एवढीच अपेक्षा करतो. तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या. आणि जर का हिंदुत्ववादी विचारांचा आवाज बुलंद व्हावा असं मनापासून वाटत असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि मोठ्या प्रमाणात सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.